चाललो तर भाऊची बैल बैल माहिती आहे का तुम्हाला किती लाखाची आहे? तर एखादी लाख किंवा जास्त त्यानं प्राईस ठेवली आहे.
1,10,000.
1,10,000 प्राईस ठेवली भाऊनं. तर तुम्हाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा माझ्याशी, कमेंटमध्ये मला कमेंट करा की आम्हाला लागते म्हणून. आम्ही सेल्समॅनच आहोत. तर आता मी आता का गाडी ना त्या गाडीकडे चाललो.
त्या गाडीत.
तर चला मग, तिकडे वाघ पण आहे म्हणते, आता माहित नाही आहे का नाही, तिथे बॅनर वगैरे लावून दिसले. तर चला मग आता मित्रांनो, आम्ही आलो आपल्या गावाच्या नदीवर. तर बघू शकता नदी कशी दिसते, तर मस्त वाफा निघून राहिल्या. सकाळची मॉर्निंग आहे. तर इथं हे पाणी गरम गरम आहे. आंघोळ करते का? आंघोळ करते का बे?
नाही नाही नाही.
कर ना बे, थंड थंड पाणी आहे ना.
चढ उतार पडते ना रे, चाललं त्याच्या तगाडीतच आता.
माझ्या ब्लॉगला सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा आणि खूप शेअर करा.
हो हो, तू चालतं का पाहून का अंदाज आला बंडी वापस आणू.
तर चला आम्ही आता समोर समोर जातो. समोर जंगल दाट आहे म्हणते.
तिकडे नदीच्या थडीन पाणी.
हा, नदी नदीने, ह्या नदीच्या थरीनं. तर हे पाणी बघू शकता, वाफा निघून राहिला पाण्यातून. आणि आमचे गणेश भाऊ जे आहे लाखाची जोडी घेऊन तर पाण्यात उड्या मारतो म्हणते काहून नाही का. तर चला मग माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा फक्त आणि लाईक करा, कमेंट करा.
हे पहा म्हणा, जुड किती आहे आज जुडात. जुडात वाघ राहते म्हणा या.
हा नाही इकडं नाही का वाघ असते, वाघ आहे इमानदारी सांगतो.
पहा टेका कसा आहे म्हणा या महादेवाचा.
महादेवाचा गड सारखा टेकर वाटून राहिला या. तर आता आम्ही जात आहोत हळूहळू हळू. लाखाची जोडी तर फास्ट घेणं दाखवणं जोर आपला हळूहळू हळू हळू हळू. मित्रांनो, आम्ही आलो जंगलामध्ये, मोठं आल्या, एवढा मोठा जंगल आहे, एवढा मोठा जंगल आहे, तर सोडून द्या. हे आपल्या बंड्या इकडं आहे पूर्ण. तर इकडे बघू शकता किती मोठी नाली आहे. बंडी चढत नाही अशी, असं आता भरतीची आहे असे घेऊन जाता येते. तर इकडे खूप जंगल दाट आहे, वाघ असते इकडं. काय आपण जाऊ नाही, शिकार नाही बनायचा आहे आपण, आपण शिकार करायचा.
गाड्या कोणकडे आहे बा?
काड्या कोणीकडे आहे गण्या?
फसवलं गण्या.
काड्या कुठं आहे बे?
हा, पहिले पाहू दे गाड्या बोलायला गाड्या तिकडे चालल्या.
ए झापराण्या, काड्या कुठं आहे सांग.
हे जंगल आहे सध्या.
अबे जंगलात काड्या भेटायला पाहिजे ना.
जंगलात काही एकाच जागी राहणार आहे का बंडी भरून? जंगलात पाहा लागते.
अबे पाहा लागते. तू काल का म्हणे इकडे काड्या आहे म्हणे, म्हणून आम्ही त्या भरोशाने इकडे आलो ना लाखाची जोडी घेऊन.
हो. हा.
मजाक थोडी होय.
पॉवर स्टेरिंग किती आहे माहिती आहे का तुला? बा मांग सर्व का रिवर्स मारते बा.
हो हो हो, पब्लिक ऑडियन्स माही बघतच आहे.
रिवर्स बा, रिवर्स गिअर पाहून घ्या, दाखव त्याले.
<laughs> चालू आहे ना. हाय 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 हाय, अरे दाखव, पिकअप पाहू दे, पिकअप पाहू दे.
हाय रिवर्स गिअर, पॉवर स्टेरिंग दाखव. हा पिकअप
हा अरे बाबा, अरे वाई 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 वाई. तर भाऊच्या बैलाले करंट आहे. लाखाची जोडी होय, आपली हजाराची आहे म्हणा, पण भाऊची लाखाची जोडी आहे त्याले.
पाहून घ्या पिकअप आहे का नाही. पॉवर स्टेरिंग आहे.
हो होय, दूर ठेव, दूर ठेव. लाखाची थोडी होय आपली, ती लाखाची असेल बरं आहे.
तर नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही? पहिले तर रामराम. आणि आज मी सकाळीच उठलो, तर काल जी मी काड्या आणल्या, तर आज अजून एक वेळा बैलगाडीनं एक बंडी घेऊन यायची आहे काड्या. तर सकाळचे वाजले 7:30 वाजले. तर चला मग आता नदीवर जायचं आहे. गण्या बिर्याण्या, गण्याची थोडीशी कॉमेडी राहते. तर बैल काल धुतले, आज अजून माहोल करू. तर चला मग नदीवर. मित्रांनो, मी आलो तर बाबा समोर गेले, तर बंडी घेऊन गेले. तर चला मग आता मागं मागं जाऊ आपण. तर उशीर झाला मला, बाबा समोर गेले. तर चला मग मी आलो धावत धावत, तर गण्या भेटला, गण्याची बंडी. तर बाबा समोर गेले. तर आता बाबा भेटले आणि एवढी पजवते बा बंडी आहे. सकाळी सकाळी अजून थंडी आहे आणि बा पजवतच आहे. तर पकडून पकडून नेतो. आणि असे बैल जवान आहे ना, पोटाही जवान आहे. पोरगी भेटत असेल तर सांगा बरं, आम्हाला पोरीच पाहिजे होती. तर आता आज आम्ही जिकडे वाघ होता तिकडे जाणार आहोत. तर चला मग. मित्रांनो, मी नदीपाशी आलो आणि गण्याने एवढी बापरे एवढ्या स्पीडनं बंडी आणली, सोडून द्या. तर बाबाले जवळ आणलं, तर बाबा खूप दूर होते. तर बाबानं म्हणलं थांब, हरू घे हरू घे. तर आता आम्ही आलो नदीवर. बघू शकता आपली वना नदी इकडं आहे. तर आपल्याला इकडे जायचं, इकडं वाघ आहे म्हणते, तर वाघ पाल जाऊ आपण. तर आता आम्ही चाललो. तर भाऊची बैल बैल माहिती आहे का तुम्हाला किती लाखाची आहे? तर एखादी लाख किंवा जास्त त्यानं प्राईस ठेवली आहे.
1,10,000.
1,10,000 प्राईस ठेवली भाऊनं. तर तुम्हाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा माझ्याशी, कमेंटमध्ये मला कमेंट करा की आम्हाला लागते म्हणून. आम्ही सेल्समॅनच आहोत. तर आता मी आता तागाडी ना तागाडीकडे चाललो.
त्या गाडीत
तर चला मग, तिकडे वाघ पण आहे म्हणते, आता माहित नाही आहे का नाही, तिथे बॅनर वगैरे लावून दिसले. तर चला मग आता आम्ही तागाडीच्या जंगलामध्ये. तर तुम्ही बघू शकता जंगल एवढा दाट आहे. तर बघू शकता तुम्ही पूर्ण इकडं माणसं घुसले ना वापस यायची शक्यता नाही आहे, एवढी तिथं नाल्या नुल्या सगळ्या आहे. तर गणेश भाऊची बंडी जी आहे तर पॉवर स्टेरिंग आहे म्हणते, हँड ब्रेक आहे म्हणते. कुठे दाखव रे मला हँड ब्रेक वगैरे.
हे आहे पुरी ड्रायव्हिंग लायसन्स, म्हणजे पुरं कंट्रोल याच्यात.
हा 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 अच्छा हा
आणि हे दोन चाक, हे दोन चाक, चार झाले, हे दोन चाक, हे दोन चाक, हे 8 8, हे 4 4 8 झाले, माग दोन आहे, म्हणजे 6 चाक झाले.
हा हा हे माय हा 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 हे बंडीचे. हा
आणि आता आपण हे नारी वरडणार आहोत.
हा हा समोरचा जो नाली आहे, नाली म्हणते ते मोठी आहे.
हा
तर आता वळणार, आता आता का होणार आहे?
वरडणार आहे तरी हँडब्रेक मारा लागेल तिथं.
हँड ब्रेक काय मारला की शिटी
हँडब्रेक
एक्सिलेटर द्यायला लागत ना. हँड ब्रेक मारून जागेवर पण थांबवायची आहे गाडी आपल्याला.
पहा आता.
तर बघू शकता तुम्ही. हा बाबांनी नेली.
ब्रेक मार, ब्रेक मार, ब्रेक मार, ब्रेक मार, उडवशील. तर आता भाऊना जागेवर ब्रेक मारला, म्हणजे हँड ब्रेक मारला, तर गाडी आपली थांबली. तर बाबांना बाबाला उडून दिली असती गण्याच्या बैलांना. लाखाची जोडी आहे पहिले, आपली का हजाराची आहे, भाऊची लाखाची जोडी आहे, हो का नाही?
हो, बरोबर.
तर चला आता आलोच आम्ही काड्या जमा करण्यासाठी. मित्रांनो, आम्ही आलो आपल्या गावाच्या नदीवर. तर बघू शकता नदी कशी दिसत, मस्त वाफा निघून राहिल्या. सकाळची मॉर्निंग आहे. तर इथे हे पाणी गरम गरम आहे. आंघोळ करते का? आंघोळ करते का बे?
नाही, नाही, नाही.
कर ना बे, थंड थंड पाणी आहे.
पडते ना रे, चाललं त्याच्या.
माझ्या ब्लॉगला सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा आणि खूप शेअर करा. तर चला आम्ही आता समोर समोर जातो, समोर जंगल दाट आहे म्हणते.
तिकडे नदीच्या
नदी नदी ह्या नदीच्या थरीने. तर हे पाणी बघू शकता, वाफा निघून राहिला पाण्यातून. आणि आमचे गणेश भाऊ जे आहे लाखाची जोडी घेऊन तर पाण्यात उड्या मारतो म्हणते काहून नाही का. तर चला मग माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा फक्त आणि लाईक करा, कमेंट करा.
हे पहा म्हणा जुड किती आहे. आज जुडात जुडात वाघ राहते म्हणा या.
हा नाही, इकडं नाही का वाघ असते, वाघ आहे इमानदारी सांगतो.
पहा टेका कसा आहे म्हणा या महादेवाचा.
महादेवाचा गड सारखा टेकर वाटून राहिला या. तर आता आम्ही जात आहोत हळूहळू हळू. लाखाची जोडी तर फास्ट घेणार, दाखवणार जोर आपला. हा, हळू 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 हळू. मित्रांनो, आम्ही आलो जंगलामध्ये, मोठा आल्या, एवढा मोठा जंगल आहे, एवढा मोठा जंगल आहे, तर सोडून द्या. हे आपल्या बंड्या इकडे आहे पूर्ण. तर इकडे बघू शकता किती मोठी नाली आहे. बंडी चढत नाही अशी, असे आता भरतीची आहे असे घेऊन जाता येते. तर इकडे खूप जंगल दाट आहे, वाघ असते इकडे, काय आपण जाऊ नाही, शिकार नाही बनायचा आहे आपण, आपण शिकार करायचा.
काड्या कोणकडे आहे बा?
काड्या कोणीकडे आहे?
फसवलं गण्या.
गण्या, काड्या कुठं आहे बे?
थांब, पहिले पाहू दे काड्या कोण आहे. काड्या तिकडे.
ए झापराण्या, काड्या कुठं आहे सांग.
हे जंगल आहे सध्या.
अबे जंगलात काड्या भेटायला पाहिजे ना.
जंगलात काही एकाच जागी राहणार आहे का बंडी भरून? जंगलात पाहा लागते.
अबे पाहा लागते, तू काल का म्हणे इकडे काड्या आहे म्हणे.
हो.
म्हणून आम्ही त्या भरोशाने इकडे आलो ना.
हा.
लाखाची जोडी घेऊन, मजाक थोडी होय.
पॉवर स्टेरिंग किती आहे माहिती आहे का तुला बा?
हो हो हो.
मागं सर्व का रिवर्स मारते बा.
पब्लिक ऑडियन्स माही बघतच आहे.
रिवर्स. बा रिवर्स गिअर पाहून घ्या, दाखव त्याइले.
चालू आहे ना. हाय हाय.
हाय रिवर्स गिअर.
हाय हाय.
पॉवर स्टेरिंग दाखव.
अरे दाखव, पिकअप पाहू दे, पिकअप पाहू दे.
पिकअप.
हा. अरे बाबा, अरे वाई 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 वाई. तर भाऊच्या बैलाले करंट आहे. लाखाची जोडी होय, आपली हजाराची आहे म्हणा, पण भाऊची लाखाची जोडी आहे त्याले.
पाहून घ्या. पॉवर स्टेरिंग आहे.
हो होय, दूर ठेव, दूर ठेव. लाखाची थोडी होय आपली, ती लाखाची असन बरं आहे. हॅलो, आता मोठ्या जंगलामध्ये खोडं पाहिले. तर भाऊ पहिलाच आपला नंबर लावला. तर बघू शकता तो एकटाच उचलते, क्विंटल भराचं वजन एकटं उचलते. बघू शकता तुम्ही. सांग रे आपला इंटरव्ह्यू दे बरं थोडासा. हा.
मी गणेश बोरकर.
हा.
केळीचा राजा.
हा.
हे खोड आपण दादा उचलून खांद्यावर एकटा.
तू उचल मग पटकन.
नाही तर.
उचल ना, काऊन उचल.
हा, माना लागन भाई, ते माना लागन. भाऊन खोड उचलून नेलं हे बघू शकता तुम्ही. तर आम्ही आता खोडं जमा करतो. तर आता एवढी भरली बंडी, तर गण्यानं एवढी भरली.
धर लाग बरं.
हा धरलाय काऊन बे भरता नाही. तर आता आम्ही याला पकडू लागतो, तर काम करतो. आम्हाला खोड उचलायची आहे. आम्ही जंगलानं फिरून राहिलो खोडं बघण्यासाठी. अर्धी बंडी झाली भरणं. गण्या समोर जाऊन आहे जंगलामध्ये, तर इकडं खोडं जास्त आहे तिकडं. हा काढायचं ढिगस आहे इकडं.
हे कोणाचं वावर रे?
कोणाचं असं घेऊन जा ना.
हे कोणाच्या गाड्या हे?
आणि हे आपले गणेश भाऊ समोर आहे, भेव पिण्या लाग बघू शकता. ह्या मोगलीच आहे बिलकुल मोगली.
हे आपल्या सोय, हाय आपल्या सोय, हाय आपल्या सोय.
हर्रो I I.
अबे, ते अबे, नको सोडू नको बे, अबे.
मी गण्याकडे गेलो तर गण्या <laughs> जखमी केला. तर बघू शकता का झालं बे. अरे बापा बापा बापा, एवढं जखमी केलं कोणी केलं?
अरे हे इथे लागून होत.
कुठं
राहू दे आता.
कुठं गेलं सांग ना, कोणा केलं जखमी, कोणी केलं?
इथे लागलं वाघानं.
इथं कुठं भाडीत वाघ आला का बे? तर वाघानं जखमी केलं मग.
ठीक आहे, पोराला तिकडं पिल्लू आहे.
तर वाघानं जर जखमी केलं असेल तुले, तू तर कुठचा कुठे गेला असता आतापर्यंत.
माय होय.
आता मी अंदर आलो थोडस लाटमध्ये, तर गण्या बाबासोबत झगडा करत आहे, खोड नेतो म्हणून. ह्या हा, तोड म्हणा.
अरे हो का?
हा आमचं खोड होय.
हे घ्या.
चल बे, हे झगडा करत आहे खोडासाठी.
हे दे.
चल बे, उठ, उठ, दूर दूर होय, दूर होय, दूर होय.
वा, अशी घंटे करते.
खोडासाठी झगडा करते तो, पाहता नाहीत का तुले? तर आता आम्ही घेऊन चाललो बंडीकडे. आपली एवढी बंडी भरली झाली आणि गण्याची बंडी अजून भरायची आहे. दोघे बापले का खूप मेहनत करून राहिले आज. काल त्यानं जास्त काड्या नाही नेल्या, तर काल आम्ही जास्त नेल्या, तर आज आमची डील खाऊन राहिलं. तर यायनं बघू शकता, पण आता एक एक काड्या यांनी जमा करता, एक एक काड्या आहे ना गण्या. आणि गण्या मायावर आरोप लावून राहिला त्यांचे काड्या घेतल्या म्हणून. मी कोणती काडी घेतली होती?
ते बस काड्या वर तर टाकलेली.
नाव लिहून आहे का?
हो.
कुठं दाखव.
तेव्हा ढोबर लागून गेले. आता यायच्या दाखवून.
ती नाही संजू काय काय संजू काय काय शेती रे भोसडीचे.
हे आमच्या होय गाड्या. तर आता आम्ही बंडी भरतो, आता झाली ऑलमोस्ट भरलीच म्हणा आता.
तिथंच नाही म्हणलं कोणा भोका.
मित्रांनो आम्ही सगळ्या काड्या जमा केल्या जंगलातल्या आणि बंडी बांधून राहिलो आम्ही.
आमची बांधायचीच आहे, पुन्हा आणतो आम्ही.
तू आण ना का, तू बंडी बंडी का ना बंदा जंगल घेऊन जा ना का. आम्ही जातोय, आमचं भरली, आम्ही बांधबून करतो आणि निघतो. मग फसली तर म्हण नको मग.
आमची नाही फसत ते एरकाडीची.
तर आता आम्ही बंडी बांधतो आणि घराकडे निघतो. मग पहिलं बांधबून करतो. गेलं बंद राहणार का?
तर आता आम्ही बी बंडी झुतली. तर आता बाबा वरती बसणार. हो, समोर राहा तुम्ही.
बाबू.
हो.
तिकडे उठ काढ ना.
हो, तुम्ही पकडून राहा. तर आपले बैल बाबा चढून राहिले वरती. गण्या इकडे चाललो. तर आता निघू घराकडं. तर चला मग मित्रांनो, आता आम्ही घराकडे निघत आहोत आणि बंड्या दोन्ही जुतल्या न समोर गेल्या बंड्या, हे चढ आहे तर गेल्या वरती. तर आता मी घरी निघत आहो. तर मी घरी जात आहो. तर 9, 9:30 वाजले. तर मगाशी मी 7 वाजताच आलो. तर चला मग आता घरीच जाऊ आणि घरीच भेटू. आता घरी गेल्यावर बंडी खाली वगैरे करायला लागते आणि पाणी पाहिजे नव्हतं तर पाणी आणलं नाही आम्ही. तर आता घरी जाऊ. चला मग. आता घरी आलो ना, बंडी लावल्यावर दादाची कामे लागले करायला. राहू द्या ना, मी हाव ना. तर आता मी घरी जातो. पाणी वगैरे प्यायला लागते, फ्रेश व्हायला लागते थोडं. थकल्यासारखं वाटत आहे. किती खोडं आणले व बहुत उचलले. याच्या व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. व्हिडिओला इथंच एंड करतो. चला, बाय बाय.